सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे हिमायतनगर. आवक 96 क्विंटलची. कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये, तर सर्वसाधारण दर 7300 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक 8500 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 8030 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे काटोल. आवक 97 क्विंटलची. कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक 1800 क्विंटलची. कमीत कमी दर 7150 रुपये, जास्तीत जास्त दर 8045 रुपये, तर सर्वसाधारण दर 7800 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.